तर डॉक्टर मुजम्मिलच्या चौकशी दरम्यानही एक मोठा खुलासा आता झालेला आहे. डॉक्टर मुजम्मिल आणि डॉक्टर उमर यांनी याच वर्षी जानेवारी महिन्यामध्ये लाल किल्ल्याची रेकी केली होती, अशी माहिती देखील आता सूत्रांनी दिली आहे. डॉक्टर मुजम्मिलच्या फोनच्या डंप डेटावरून ही माहिती आता समोर आलेली आहे. चौकशी दरम्यान तपास यंत्रणेला असंही समजलंय की 26 जानेवारी लाल किल्ल्याला लक्ष्य करणं हा या दहशतवाद्यांचा उद्देश होता, त्यांच्या नियोजनाचा तो एक भाग होता, अशी देखील माहिती आता समोर येते. दिवाळीमध्ये गर्दीच्या ठिकाणी लक्ष्य करण्याचा देखील त्यांचा विचार होता, अशी धक्कादायक माहिती आता मुजम्मिलच्या चौकशीतून समोर आल्याचं कळतंय. दरम्यान दिल्लीतील कारमधील स्फोटापूर्वी उमर सुमारे 30 ते 40 मिनिटं अरुणा आसिफ अली रोडवर कारमध्येच बसलेला होता. त्यावेळी रस्त्यावर सुमारे 20 गाड्या होत्या, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. शिवाय 21 ऑक्टोबरला उमरचा फोन बंद झाल्याचं देखील कळतंय. त्यामुळे त्याचं शेवटचं लोकेशन हे फरीदाबादमधील विद्यापीठ असल्याची देखील माहिती समोर येते. त्यामुळे स्फोटाप्रकरणी आता काही सवाल देखील उपस्थित होत आहेत. फोनशिवायच लाल किल्ल्यावर स्फोटकं घेऊन जाण्याचा प्लॅन पूर्वनियोजित होता का? आणि दुसरा प्रश्न, उमर वेगळं सिम कार्ड वापरत होता का? त्याचा फोन स्फोटामध्ये नष्ट झाला का? आता या सर्व बाबींचा तपास तपास यंत्रणा करत आहेत. दरम्यान स्फोटापूर्वी 30 ते 40 मिनिटं हा उमर कारमध्येच बसून होता, अशी माहिती देखील आता समोर येते. दरम्यान ज्या कारचा स्फोट झाला, लाल किल्ला परिसरामध्ये हा स्फोट झालेला होता. ही कार तब्बल 10 दिवसांपासून अल फलाह विद्यापीठामध्ये पार्क होती. डॉक्टर मुजम्मिलच्या स्विफ्ट कारच्या शेजारीच ही कार पार्क होती, अशी माहिती आता समोर येते. डॉक्टर शाहीन यांच्या नावावर कारची नोंदणी आहे आणि लाल किल्ला स्फोटाशी संबंधित हा मोठा खुलासा आता समोर आलाय. डॉक्टर उमर याची i20 car गेल्या 10 दिवसांपासून अल फलाह विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये डॉक्टर मुजम्मिल याच्या स्विफ्ट कारच्या शेजारीच पार्क होती आणि ही कार डॉक्टर शाहीनच्या नावावर या कारची नोंद असल्याची माहिती देखील आता समोर येते. दरम्यान विद्यापीठाबाहेर ही कार जेव्हा काढली त्यानंतर ती कार पहिल्यांदा कॅनॉट प्लेसमध्ये गेली, नंतर ती मयूर विहार परिसरामध्ये आणि शेवटी चांदणी चौकातील सुनहरी मस्जिद पार्किंगमध्ये ही कार पार्क करण्यात आलेली होती. दुपारी 3:15 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6:15 अर्थात 6:48 पार्किंगमधून ही कार बाहेर निघाली आणि त्यानंतर 6:52 लाल किल्ला परिसरामध्ये या कारमध्ये भीषण असा स्फोट झाला. दरम्यान लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये आता राष्ट्रीय तपास यंत्रणेनं तपास हाती घेतलेला आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. ही पथकं NIAचे ADG Vijay Sakhare यांच्या नेतृत्वाखाली काम करतात. NIAनं यासाठी 10 अधिकाऱ्यांचे एक विशेष पथक देखील स्थापन केल्याची माहिती मिळते. यामध्ये एक IG, 2 DIG, 3 SP आणि उर्वरित DSP दर्जाचे अधिकारी समाविष्ट असतील. काल गृह मंत्रालयानं लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये या प्रकरणाचा तपास आता राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे दिला आहे. NIAचे DG आणि IB प्रमुख आज या दोघांची भेट होणार आहे. तपासासाठी NIAचं पथक जम्मू आणि काश्मीर पोलीस, त्याचबरोबर दिल्ली पोलीस आणि हरियाणा पोलिसांकडून जैश मॉड्यूलच्या सर्वच केसेसची डायरी ताब्यात घेतील. या दहशतवादी मॉड्यूलशी संबंधित सर्व पैलूंची चौकशी करण्यासाठी आणि त्यांचे आर्थिक पाठबळ त्याचबरोबर ऑपरेशनल क्षमता उघड करण्यासाठी आता तपास होणार आहे.